ॲक्च्युली मी एका वाड्यासारख्या भागातून म्हणजे लहानाची मोठी झाले. वाडा हे म्हणजे पल पालघर जवळचा जो भाग आहे, आदिवासी भाग, ते म्हणजे वाडा तालुका असला तरी असं खेडेगावासारखंच ते गाव आहे. पण त्याही वेळी म्हणजे आता माझ्या लग्नाला एकोणतीस वर्ष झाली, त्याच्या आधी शाळेत असतानाचं म्हणजे चाळीस वर्षापूर्वी तिथे आमच्या शाळेमध्ये आठवी ते दहावी असा टेक्निकल विषय आला होता. म्हणजे आमचे मुख्याध्यापक सुपा कुलकर्णी खूप कर्तृत्ववान व्यक्ती होती ती आणि त्यांच्या प्रयत्नातून ते टेक्निकल हा विषय तिकडे आला. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की साठ मुलींमागे साठ मुलींमधून तीन मुली फक्त त्या टेक्निकलमध्ये होत्या, त्यात मी होते. आणि त्यामुळे तो एक वेगळा अनुभव, म्हणजे आपलं जे नॉर्मल शिक्षण असते दहावीपर्यंत, आठवी ते दहावी ह्या पिरियडमध्ये ते शिक्षण मिळालं. आणि माझे वडील हे आर एस एसचे म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तेव्हा ते संघचालक होते. त्यामुळे लहानपणापासून कसं घरामध्ये एक संघाचं वातावरण, तर संघाची लोकं यायची, एक वेगळं चित्र असं आमच्या म्हणजे अनुभवात होतं. आणि त्यातून मग वडिलांच्या आग्रह, म्हणजे वडिलांना नेहमी वाटायचं की आपल्या म्हणजे मुलं अस मला दोन भाऊ पण आहेत, त्यांना जसं शिक्षण आहे तसं मलाही त्याच प्रकारचं शिक्षण म्हणजे टेक्निकल असेल, त्याच्यानंतर आर एस एसमधून लहानपणापासून शाखांमधून काहीतरी म्हणजे एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे एक चांगलं नागरिक बनवण्याकरता जे जे करावं लागतं ते सगळं वडिलांनी म्हणजे खेडेगावात राहूनसुद्धा असं मुलींना तितकं पुढे आणणं हे सगळं माझ्या वडिलांनी त्यावेळी केलं. आणि त्यामुळे मला समितीच्या शाखेमध्ये मला पाठवायचे. आणि नंतर मग कॉलेज जीवनामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये मी काम करायला लागले. साईड बाय साईड माझं बी कॉम चालू होतं वाड्यातच, मराठी मीडियममध्ये मी बी कॉम करत होते. पण त्याचवेळी विद्यार्थी परिषदेसारख्या मोठ्या संघटनेमध्ये, ती खूप नामांकित संघटना आहे, आर एस एसच्या परिवारातलीच संघटना आहे, मुख्य प्रामुख्याने शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी, पण राष्ट्रीय भावनेने प्रेरित आणि सामाजिक क्षेत्रामध्ये लागणारे मनुष्यबळ म्हणजे अशा माणसं उभी करण्याकरताही संघटना फार नामांकित आहे. आणि सुदैवाने मला ते <clears throat> त्या संघटनेचं काम करायला मिळालं. आणि तिथून माझं एक म्हणजे जसं आपण शिक्षण घेतो, नोकरीकरता, उद्योगधंद्याकरता, व्यावसायिक व्यावसायिक शिक्षण घेत असतो, पण माझा एक बाजूला हा एक समाजाभिमुख शिक्षणाचा प्रवास चालू होता. आणि खरंच मी विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमांमधून अशी मोठी होत होते. मला आठवते की सील नावाचा एक उपक्रम विद्यार्थी परिषदेचा म्हणजे आंतरराज्य छात्र जीवन दर्शन, त्या अंतर्गत पूर्वांचलातले जे सात राज्य आहेत त्या सात राज्यांमध्ये इथली सगळी उर्वरित भारतातले सगळे म कार्यकर्ते तिकडे जातात, तिथल्या घरांमध्ये राहतात आणि त्या तिथलं समाज जो आहे, तिथली संस्कृती, तिथले प्रश्न, असं एक त्याचा अभ्यास करायला ह्या टूर अंतर्गत आम्हाला मिळायचं. आणि त्याच्यात माझं सिलेक्शन झालं. मी मणिपूरला गेले होते, कित्येक दिवस तिथे राहिले, तिथली संस्कृती जाणून घेतली, प्रश्न जाणून घेतले. त्या घराघरांमध्ये राहण्याची व्यवस्था असे. तसंच तिथले पण सात राज्य जी आहेत, म्हणजे त्रिपुरा, नागालँड, मेघालय आहे, आसाम आहे, मणिपूर, अरुणाचल प्रदेश, असे सगळ्या तिथल्या भागातले पण विद्या कार्यकर्ते इकडे येतात, विद्यार्थी येतात, इथल्या घरांमध्ये राहतात आणि मग ते एक अन असं इंटरॅक्शन त्या दरवर्षी अशी आमच्या म्हणजे ह्याच्यामध्ये हेतू असाच की जे पूर्वांचलामध्ये जी सात राज्य, आता जरा परिस्थिती बदलली आहे, पण त्यावेळी कसं त्यांना असं आप एक आपण भारताचेच भाग आहोत असं नव्हतं, असं वाटत नव्हतं. तर ते ती राष्ट्रीय एकात्मता त्यांच्यामध्ये जागृत व्हावी, आपण एकच आहोत असं एक त्यांनाही ते वाटणं, ह्याच्यासाठी हा उपक्रम होता. आणि ते तसं खूप आजही चालू आहे. म्हणजे चाळीस वर्षापूर्वी जे चालू झालं होतं ते आजही चालू आहे. तर मी खूप भाग्यवान आहे की मला त्या एक तो पण एक अनुभव मिळाला. काश्मीरच्या आंदोलनामध्ये मी सहभागी झाले होते, तेव्हा आझाद काश्मीरचा झेंडा तिकडे लाल चौकामध्ये लहरत होता आणि तिथे आपण भारताचा झेंडा आला पाहिजे म्हणून आम्ही एक आंदोलन केलं होतं. पूर्ण भारतभरातून हजारो कार्यकर्ते तिकडे गेले होते. तो एक वेगळा अनुभव असा त्या मिळत होता. आणि हे मी का सांगते, कारण हे सगळे उप उपक्रम असतील, कार्यक्रम असतील, विद्यार्थी परिषदे अनेक अधिवेशनं व्हायची, महाराष्ट्रभर व्हायची, महाराष्ट्राच्या बाहेर पूर्ण देश देशाभरात व्हायचे, प्र प्रवास व्हायचा. मग अशा अभ्यासक्रमातून, शिबिरातून, अधिवेशनातून, कार्यक्रमातून एक काय काय नवीन नवीन शिकायला मिळत होतं. म्हणजे जणू काही मॅनेजमेंटचा कोर्स आपण करतोय, म्हणजे रग्गड फी भरूनसुद्धा व्यक्तिमत्व विकासाचा एक कोर्सचं जे हे मिळतं आपल्याला, रिझल्ट मिळतो, तो रि त्याच्यापेक्षा कैक पटीने जास्त चांगला रिझल्ट ह्या कामातून मिळत होता. आणि कुठेतरी मग अशा कामातून मी स्वतः तयार होत होते. आणि हे माझं एक करिअर बाजूला जे चालू होतं त्यातून एक वेगळं माझा परिचय स्वतःलाच मला वाटायला लागला की एक आपण पण एक समाजाचा घटक आहोत आणि आपण समाजाकरता काहीतरी काम केलं पाहिजे, असं म लहानपणापासून ते वडिलांकडून ते एक बाळकडू पण मिळालं, त्या अशी ते व ते वातावरण पण मिळत गेलं. अगदी लग्नानंतर म्हणजे अतुल भातखळकरांबरोबर माझं लग्न झाल्यानंतर आमचे दोघांचे म्हणजे समविचारी भावनेतून आम्ही हे असं लग्न केलं आणि तोही त्याच क्षेत्राला, तोही प्रचारक होता. नंतर बी जे पीत आत्ता आहेत, ते आमदार आहेत, पण एक एकमेकांना पूरक राहिलो त्यामुळे अशा, कारण त्यांनाही अशाच एका कार्यकर्त्याची गरज होती की जे त्यांचं काम समजून घेणार. आमदार आत्ता आहेत पण ते त्याच्या आधी जेव्हा बी जे पीचं काम करायचे तेव्हा मग एक कुठेतरी आम्हाला एक समान धागा आमच्या विचारांमधला तो उपयोगी ठरला. विद्यार्थी परिषदेचं मी पूर्णवेळ पण काम केलं होतं. पूर्णवेळ ही संकल्पना अशी आहे की आपलं शिक्षण झाल्यानंतर आपण एका क्षेत्र निवडायचं, म्हणजे क्षेत्र आपल्याला सांगितलं जाते, त्या क्षेत्रात जाऊन आपण संघटनेचं पूर्ण वेळ काम करायचं. म्हणजे राहायची व्यवस्था एका घरामध्ये होते, कार्यकर्तीच्या घरामध्ये होते. तिच्या घरात राहत असताना आपण दिवसभराचा आपला कार्यक्रमात संपर्क असतो, कार्यक्रम असतात, कॉलेजवर संपर्क असतो, तिथं तरुण मुलांना, शिक्षण घेणाऱ्या मुलांना, म्हणजे कॉलेजच्या बेसिकली अशा विद्यार्थ्यांना भेटायचं, त्यांना कार्यक्रमात आणायचं, त्यांना समाजाची जाणीव करून द्यायची की समाजामध्ये असे प्रश्न आहेत, राष्ट्रीय भावना त्यांच्यामध्ये जागृत झाली पाहिजे. कारण आपण विद्यार्थी दशा शिकत असताना ह्या पण गोष्टी त्यांच्या मनामध्ये आल्या पाहिजेत. एक चांगला नागरिक घडण्याकरता आपल्याला काय काय गोष्टी शिकल्या पाहिजेत, हे कधी आपल्याला याच्यामध्ये कॅम्पसमध्ये मिळत नाही शिकायला. छोटे फार उपक्रम असतात, पण प्रत्यक्ष रेग्युलर लाईफमध्ये आपल्याला ह्या गोष्टी, वेगवेगळ्या गोष्टी, असे कार्यक्रम, मोठमोठे कार्यक्रम, जसं मी मगाशी म्हटलं सील टूर आहे, काश्मीर आंदोलन होतं, असे अधिवेशन आहेत, त्याच्यामधून ही भावना जागृत होते, तशी मुलं घडतात आणि हेच संघटनेचं काम असतं. ते मी पूर्ण वेळ करत होते. दोन वर्ष मी ठाण्यामध्ये केलं, एक वर्ष नंदुरबारला केलं. माझी राहायची व्यवस्था अशीच एका कार्यकर्त्याकडे होती आणि मग असा आमचा कार्यक्रम, असं समाज म्हणजे जोडणं, विद्यार्थ्यांना, तरुणांना या कामामध्ये जोडणं, अशा प्रकारचं काम करत गेले, शिकत गेले आणि एक ज चांगला नागरिक बनण्याचा प्रयत्न झाला. जो लग्नानंतर मग मी माझा व्यवसाय ॲडव्हर्टायझिंग एजन्सी हे एक एक थोडाफार माझा चालू असायचा, पण जास्त काम माझं हे सामाजिक असायचं. गेल्या पंधरा वर्षापासून मी केशवसृष्टीचं काम करते. केशवसृष्टी ही भाईंदर उत्तन येथे मोठी संस्था आहे, खूप मोठी जागा आहे, त्याच्यामुळे अंतर्गत अनेक संस्था काम करतात. म्हणजे गोशाळा आहे, एक वानप्रस्थाश्रम आहे, आयुर्वेदिक तिकडे औषध बनवलं जाते, तिथे कृषी विभाग आहे, कृषी शिक्षणाकरता ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, एक निवासी गुरुकुल सिस्टीम आहे, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी आहे. मगाशी माझा परिचय जरा चुकीचा झाला, म्हणजे रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीची संचालिका नाही आहे मी, मी केशवसृष्टीची एक ट्रस्टी आहे आणि केशवसृष्टीमध्ये दिला जाणारा जो सामाजिक पुरस्कार आहे त्या निवड समितीची संयोजिका म्हणून मी काम करते.
थोडंसं असंही सांग सांगितलं गेलं की ती निवड प्रक्रियेतून जी निवड करायची असते ती माझ्या असं नाही, आमची एक टीम आहे, अकरा जणांची टीम आहे. वैजयंती आपटे इथे त्या टीममधल्या एक सदस्य आहेत, डॉक्टर अलका माणके आमच्या सदस्य आहेत. त्याच्यानंतर आपल्या माजी महापौर शुभा राऊळ आमच्या टीममध्ये आहेत. साठे कॉलेजच्या प्रिन्सिपल ज्या होत्या रा कविताताई रेगे, त्या पण आमच्या, असे अजून एक ए सी पी आहे, एक साम राजकीय राजकीय क्षेत्रातले आहेत, वकील आहेत. खूप नामांकित महिला आमच्या या टीममध्ये आहेत. खूप छान आमची टीम आहे आणि ही सामाजिक पुरस्कार देण्याकरता आम्हाला अनेक ठिकाणी जावं लागतं, वेगवेगळ्या प्रकल्पांवर भेट द्यावी लागते. आम्ही एकत्रपणे तिकडे व्हिजिट करतो आणि मग ते आमच्या जे जी क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियात बसणारे जे आहेत त्यांना आम्ही सिलेक्ट करतो. फक्त हे सगळं करत असताना एक इतका छान अनुभव येतो की संस्था वेगवेगळ्या क्षेत्रांमधले वेगवेगळी कामं, अनंत लोकं कामं करत असतात, सामाजिक काम करत असतात, महिलांकरता असतं, मुलांकरता असतं, दिव्यांगांकरता असतं, मतिमंदांकरता असतं, वृद्धांकरता असतं, अशी खूप प्रकारची जवळजवळ आत्ता आमचे पंधरा पुरस्कार देऊन झाले. पण पंधरा पुरस्काराच्या निमित्तानं आम्ही जवळजवळ शंभर एक संस्थांना तरी आत्तापर्यंत भेटी दिलेल्या आहेत. आणि ते सगळं पाहत असताना आपलं म्हणजे दृष्टीच बदलते की आपण आपल्या आयुष्यामधले संघर्ष आणि तडजोडी आपण किती त्याचा इश्यू करत असतो, पण ते बाहेर पडल्यानंतर कळतं की आपला संघर्ष काहीच नाही आहे. किती म्हणजे आता दिव्यांग बघताना ते जेव्हा शिकत असतात, दिव्यांगांकडे जी एक त्यांची पण एक काहीतरी इंटरनल शक्ती असते, बाकी जरी ते डिसेबल असले तरी पण त्यांना तसं एक्सपोजर मिळत नाही. तर अशा अनेक संस्था त्यांच्याकरता जेव्हा काम करतात तेव्हा ते बघताना म्हणजे खूप असं आपल्याला गिल्टी वाटतं की अरे आपण काहीच करत नाही, म्हणजे आपण आपल्या विश्वात इतके रमलेलो असतो किंवा आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आपल्याला यायला थोडंसं म्हणजे आपण म्हणजे ते तेवढे कष्ट घेऊ शकत घेत नाहीत आपण. पण जेव्हा हे सगळ्या संस्थांना भेटी देतो तेव्हा असं वाटतं की नाही, आपल्याला म्हणजे आपली आपण हे समाजाचे घटक आहोत आणि आपली ही जबाबदारी आहे की अशा अशी कामं बघितल्यानंतर आपण काहीतरी आपलं योगदान. आजकाल एक प्रचलित हे सुद्धा की फुल न फुलाची पाकळी, <laughs> त्याच्यानंतर माझा वाढदिवस याचा वाढदिवस, तर आपण काहीतरी दानधर्म करावा, दानधर्म अशा शब्दाखातर आपण काहीतरी करत असतो. पण त्याही पलीकडे जाऊन थोडासा मोठा विचार केला पाहिजे की कुठली तरी संस्था हा समाजाकरता काहीतरी एक विषय घेऊन काम करते आहे, ते त्यांचा संपूर्ण वेळ त्याच्यामध्ये खर्ची घालतायत, संपूर्ण क्रयशक्ती त्यांची तिकडे लागते, त्यांचा मेंदू तिकडे लागतो. तर किमान आर्थिक पाठबळ जे आहे त्यांना जे लागणारं, म्हणजे आता C S R C S R fund वगैरे खूप असतात, पण तरीसुद्धा त्यांची कामं ही वाढतच जातात ना, जसं लोकसंख्या वाढते तसे हे असे प्रश्न पण वाढतच असतात. तर ते काम वाढत राहतं, त्याला काही किती आर्थिक पाठबळ मिळालं तरी त्या सक्षमपणे काम करू शकत नाही. तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी असा विचार केला पाहिजे, महिला म्हणून पण असा विचार केला पाहिजे की आपण आपल्या याच्यामध्ये घरामध्ये खूप रमतो, आपल्या प्रश्नांमध्ये रमतो, पण जेव्हा आपण बाहेर पडलं पाहिजे, कारण आपली दृष्टी जेव्हा आपली सुदृढ होईल, आपली व्यापक दृष्टी होईल, आपण इतरांकरता जेव्हा काम करायला लागू तेव्हा आपल्याला आपला आपलं दुःखही कमी होतं. आपल्याबरोबर जे घरामध्ये लहान मुलं असतात, जी मोठी होत असतात, त्यांची पण म मानसिक ठेवण एक स एक समाजाकरता एक चांगला नागरिक बनण्याची जेव्हा त्यां ते अनुकरण करतात आपल्याला बघून, तर ते खूप महत्त्वाचं आहे. आणि सुदृढ पिढी घडवण्याकरता आपण एक असा वेगळा विचार घेऊन पण बाहेर पडू शकतो. असं नाही आहे की आपला व्यवसाय आहे, आपल्याला सगळं आपल्याला सांभाळायचं आहे, आपलं घर सांभाळायचं आहे, आपलं कुटुंब आपल्याला सांभाळायचं आहे, पण हे करत असताना समाजाचा पण एक आपण थोडीशी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आणि कुठेतरी एक आपण म्हणतो ना, म्हणजे अटलजींनी म्हटले, जीवन की तैयारी में सारा जीवन बीत गया, तर ते असं नको व्हायला की आपण आपल्याच माझं घर माझी माणसं हे असं करत राहिलो तर मग ते आपलं असंच दिवस जायला काय दिवस जात राहतात, पण काहीतरी आपण वेगळं काहीतरी करतो आहे, इतरांकरता जगतो आहे, तर तो एक आनंद वेगळा असतो आणि तो सगळ्यांनी आनंद घ्यावा. जसं आपण महिन्याला हॉटेलिंग पण करतो, आता म्हणजे हॉटेलिंगचं इतकं ते वाढलं, तसं एक महिन्याला आपण काहीतरी समाजाकरता काहीतरी करतो आहे अशी पण एक जबाबदारी, म्हणजे हे आपला एक तो जीवनाचा भाग जर बनवला की नाही ही जबाबदारी पण आहे आपली, तर मला असं वाटतं या संस्थांना खूप मोठं पाठबळ मिळेल. अशा अनेक संस्था माझ्या माहितीत आहेत. कोणाला जर असं कधी काही करण्याचं, म्हणजे असं नाही की नुसतं आर्थिक, प्रत्यक्ष संस्थेत जाऊन काम करायचं आहे. आता बराच वेळ आपल्याला मोकळा असू शकतो, म्हणजे संसाराच्या जबाबदाऱ्या जर संपल्या असतील तर तो मोकळा वेळ आपल्याला चांगला घालवता येऊ शकतो आणि ती एक मनाचा तो आनंद वेगळा असतो, तो आपण सगळ्यांनी घेऊ आणि काहीतरी चांगलं काम करू, एवढंच मला तर सांगावंसं वाटतं.